नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आनंदाची बातमी. नवीन वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांची ही मागणी होणार पूर्ण, मूळ वेतनात होणार नऊ हजार रुपयाची वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. वर्ष दोन हजार तेवीस हे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खूपच खास ठरले आहे. सालाबादाप्रमाणे या चालू वर्षातही सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोनदा वाढवण्यात आलेला आहे. यंदा सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आठ टक्क्यांनी वाढला आहे. पहिल्या समा सहामाहीत चार टक्के आणि दुसऱ्या सहामाहीत चार टक्के अशी एकूण आठ टक्क्याची वाढ झालेली आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठी वाढ पाहायला मिळालेली आहे. आता हे चालू वर्ष येत्या काही दिवसात संपणार आहे. यानंतर नवीन वर्षाला सुरुवात होईल. दरम्यान येणारे नवीन वर्ष हे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणखी खास राहील आणि येत्या नवीन वर्षात अर्थातच वर्ष दोन हजार चोवीस मध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना आणखी दोनदा महागाई भत्ता वाढ दिली जाणार आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार पुढील वर्षी पहिल्या सहामाहीत महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढवण्याची शक्यता आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना छेचाळीस टक्के एवढा महागाई भत्ता मिळत आहे. यामध्ये आणखी चार टक्के एवढी वाढ होऊ शकते असे सांगितले जात आहे. जर असे झाले तर महागाई भत्ता पन्नास टक्क्यांवर जाणार आहे. तसेच जानेवारी दोन हजार चोवीस पासून ही वाढ लागू राहणार आहे. दरम्यान जर महागाई भत्ता पन्नास टक्क्यापेक्षा अधिक झाला तर महागाई भत्ता शून्य होईल आणि महागाई भत्त्याची रक्कम ही मूळ वेतनात लागू केली जाईल असे सांगितले जात आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात मोठी वाढ होणार आहे. जर समजा महागाई भत्त्याची रक्कम मूळ वेतनात जोडण्यात आली तर किमान अठरा हजार रुपये पगार असलेल्या कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात नऊ हजार रुपयाची वाढ होऊ शकते. यामुळे निश्चितच संबंधित सरकारी नोकरदार मंडळीचा पगार हा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्यामुळे येणारे नवीन वर्ष सरकारी नोकरदारांसाठी खूपच खास राहील असे बोलले जात आहे. तथापि शासनाच्या माध्यमातून याबाबत कोणतीच अधिकृत अपडेट समोर आलेली नाही. यामुळे आता शासन खरंच असा निर्णय घेते का हे विशेष पाहण्यासारखे आहे. धन्यवाद.